नमस्कार. आपण गणपतीची आरती म्हणतो, सुखकर्ता दुःखहर्ता वगैरे आपल्याला पाठ आहे सगळी. पण काही लोक अगदी याच्या उलटं असतात. ते सुखहर्ता असतात आणि दुःखकर्ता असतात. म्हणजे काय, तर त्यांना त्यांच्या संगतीमध्ये आपण गेलो, ते आपल्याला भेटले की आपलं सुख हरण होतं आणि दुःख निर्माण होतं. आता असे लोक कसे ओळखायचे, तर त्यांची काही वैशिष्ट्य आहेत. पहिलं वैशिष्ट्य असं आहे की आयुष्याबद्दल त्यांचा जो एक दृष्टिकोन असतो तो नेहमी अतिशय निगेटिव्ह, नकारात्मक असतो. त्यांच्या बोलण्यातनं हे जाणवतं. त्यांना जगामध्ये काही चांगलं फारसं दिसतच नाही. कुठल्याही गोष्टीमधलं काय खराब आहे हे शोधायचाच ते प्रयत्न करतात. दुसरं महत्त्वाचं, ते कायम टीकाच करतात. स्वतः काहीही क्रिएटिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, सृजनशील असं काही करत नाहीत, पण इतरांनी केलेल्या कामांमधल्या चुका काढणं, बोलणं हे मात्र त्यांना फार छान जमतं. तिसरी गोष्ट, मागच्या जुन्या आठवणी काढून, त्या विशेषतः वाईट आठवणी काढून ते स्वतः दुःखी होतात आणि दुसऱ्याला दुःखी करायचा प्रयत्न करतात. या लोकांचं अजून एक वैशिष्ट्य असतं की आत्मप्रौढीच्या नादामध्ये ते दुसऱ्याला खूप कमी लेखतात आणि अशा लोकांना आपण भेटलो की शेवटी आपल्याला असं वाटलं लागतं की आपण कोणीच नाही. आता ही सगळी आपण वैशिष्ट्य बघितली आणि कदाचित तुम्हालासुद्धा असे काही लोक तुमच्या जीवनात भेटत असतील, भेटले असतील. या लोकांच्या संगतीत आल्यानंतर जसं आपण बोललो तसं सुख तर निश्चित नष्ट होतं आणि दुःख येतं. पण मग प्रश्न असा येतो की करायचं काय नक्की? करण्यासारखे 3-4 उपाय आहेत. पहिला उपाय असा आहे की अशा लोकांपासून दूर राहावं. शारीरिक दुरी, याला आपण फिजिकल डिस्टन्स म्हणतो. त्यांना शक्यतो भेटूच नये. भेटले तरी कमीत कमी वेळ जो कामापुरतंच भेटावं. शक्यतो त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन टाळावं. व्हॉट्सअप असेल, काही असेल. हा एक उपाय झाला. पण बऱ्याचदा हा शक्य होत नाही अशाकरता, कारण या लोकांना टाळणं शक्य नसतं. ते आपले जवळचेच कोणीतरी असतात. कामाच्या निमित्ताने त्यांची आपली भेट झाली असती, कामाच्या ठिकाणी असतात, आपल्या कुटुंबाचेच घटक असतात. मग अशा वेळी करायचं काय? फिजिकल डिस्टन्स तर शक्य नाही, हरकत नाही. अशा लोकांपासून आपण मानसिक अंतर ठेवावं, याला आपण इमोशनल डिस्टन्स म्हणू. त्यांच्यात जास्ती इन्व्हॉल्व होऊ नये.
कारण या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं की ते स्वतः तर खड्ड्यात पडलेले असतातच, स्वतः दुःखी असतात, कष्टी असतात, पण त्यातनं सुधारण्याची त्यांची इच्छा नसती, त्यातनं वरती येण्याची त्यांची इच्छा नसती. ज्या खड्ड्यामध्ये ते पडलेत तिथे इतरांनासुद्धा ओढण्याची त्यांची इच्छा असते. आणि बऱ्याचदा आपण अशा माणसाला त्याच्या दुःखातनं, त्याच्या कष्टातनं वर उचलायचा प्रयत्न करतो, पण त्याची वर यायची इच्छा नसते, तर आपल्यालासुद्धा खड्ड्यात खेचण्याची इच्छा असते. त्यामुळे अशा लोकांपासून आपण इमोशनल डिस्टन्स ठेवणं, म्हणजे आपला इमोशनल अपेक्षा त्यांच्याकडनं न ठेवणं, ते आपले कोणी फार जवळचे आहेत असं न मानणं, अशा केल्याने इमोशनल डिस्टन्स थोडंसं तयार होऊ शकतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा जो निगेटिव्हिटीचा गेम आहे, खेळ आहे, नकारात्मकतेचा, दुःख निर्माण करण्याचा, त्या खेळामध्ये सामील होऊ नका. ते काही निगेटिव्ह बोलले त्याला रिस्पॉन्स देऊ नका. त्यांनी कोणावर टीका केली, चुगल्या केल्या, त्याला रिस्पॉन्स देऊ नका. त्यांनी भांडणं करायचा प्रयत्न केला तर भांडणं करू नका. त्यांनी वाद घालायचा प्रयत्न केला तर हरकत नाही, तू शहाणा म्हणावं. असं केलं तर बऱ्याचदा आपल्याला हे जाणवेल की आपल्याला अशा लोकांपासूनसुद्धा कमीत कमी त्रास व्हायला लागतो. आपल्याकडे सांगितलं आहे की सत्संग करावा, पण सत्संगाबरोबर हे सुद्धा महत्त्वाचं आहे की दुर्जनांचा संग टाळावा. याचा अर्थ त्यांना मदत करू नये, त्यांना त्यांच्या त्या परिस्थितीतून वर यायला मदत करू नये असा अर्थ नाही आहे, ते आपलेच आहेत. पण आपण त्यांच्यामुळे त्यांच्यासारखं होऊ नये, कारण त्यांचा प्रयत्न हाच असतो की आपणही त्यांच्यासारखं व्हावं. म्हणून असे जे लोक आहेत ज्यांना आपण सुखहर्ता दुःखकर्ता म्हणतो, त्यांना ओळखावं आणि त्यांच्यापासून लांब राहण्याचे जे आपण उपाय आज बघितले, त्यांच्या खेळात न सामील होण्याचे जे उपाय बघितले ते करून आपण आपल्या जीवनात आनंदी होण्याचा प्रयत्न करू. आपल्याला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या छोटे छोटे टिप्स आपल्या जवळच्यांबरोबर, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या जीवनात आनंद मिळेल. कदाचित या गोष्टींची त्यांना खूप गरज असेल, त्यामुळे जरूर या गोष्टी त्यांच्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.